भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा छत्रपती संभाजीनगर उत्तर जिल्हा कार्यकारिणी माननीय नामदार श्री रावसाहेब पाटील दानवेदादा, माननीय आमदार श्री हरिभाऊजी बागडे नाना, माननीय नामदार श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, माननीय नामदार श्री अतुलजी सावे साहेब, प्रदेश सरचिटणीस श्री संजय भाऊ केणेकर, संघटन मंत्री श्री संजय भाऊ कौडगे, जालना संभाजीनगर लोकसभा प्रमुख तथा माननीय उपमहापौर श्री विजयभाऊ औताडे, भाजपा जिल्हाध्यक्ष तथा नगराध्यक्ष श्री सुहासभाऊ शिरसाट, भाजपा छत्रपती संभाजीनगर तालुकाध्यक्ष तथा मार्केट कमिटी सभापती श्री राधाकिसन बापू पठाडे, फुलंब्री भाजपा तालुकाध्यक्ष श्री सांडू अण्णा जाधव, सिल्लोड तालुकाध्यक्ष श्री अशोकदादा गरुड, सोयगाव तालुकाध्यक्ष श्री बद्रीभाऊ राठोड, पैठण तालुकाध्यक्ष श्री लक्ष्मण अण्णा आवटे, त्याचबरोबर मराठवाडा अध्यक्ष श्री दादासाहेब नन्नवरे यांच्या मान्यतेने व मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात येत आहे. आपण सर्वजण पक्षाचे ध्येय धोरण व्यवस्थित समजून आपल्या संघटन कौशल्याने संघटित व असंघटित कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जास्तीत जास्त श्रमिकांना, कामगारांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामील करून त्यांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न कराल. निपक्षपाती प्रामाणिक पदासाठी प्रत्येक पदाधिकारी अविरत कार्य करत राहील. आपले पुनश्च एकदा अभिनंदन व पुढील संघटनात्मक कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपलाच श्री दिनेश निवृत्ती शेळके, जिल्हाध्यक्ष, भाजपा कामगार मोर्चा, छत्रपती संभाजीनगर उत्तर. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.